दिवाळी म्हणजे फराळ आणि फराळ म्हटला की सगळ्यांना आवडते ती म्हणजे खमंग भाजणीची खुसखुशीत चकली. तर ही चकलीची रेसिपी आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर एक किलो प्रमाणामध्ये भाजणी कशी करायची आणि त्याची chakli kashi banvaychi हा डिटेल व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. बघू शकता चकली छान खुसखुशीत झालेली आहे, आतून देखील पोकळ झालेली आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक घरातील मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे, त्यानुसार प्रमाण घेणार आहे. तर इथे मी मध्यम आकाराच्या वाटीने पाच वाटी पाचशे ग्रॅम जाड जुने तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्हाला जुना घ्यायचा आहे, त्याने चकली छान खुसखुशीत होते. तर सर्वप्रथम आपण तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण की तांदूळाला पावडर वगैरे लावलेली असते, घाण असते, स्टार्च वगैरे निघून जाण्यासाठी आपल्याला पाण्याने धुणे आवश्यक आहे. तर छान निथळून घेऊयात आणि नंतर आपल्याला सुती कापडावर हे सुकवत ठेवायचे आहे. तर सर्वप्रथम इथे मी सर्व जिन्नस छान धुवून घेणार आहे. तर तीन वाटी मी इथे तीनशे ग्राम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ देखील पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. कुठलेही धान्य आपल्याला एकत्र नाही करायचे, वेगवेगळे धुवून वेगवेगळे वाळवून वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी शंभर ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे मी इथे आणि त्याचबरोबर इथे घेतलेली आहे मी अर्धी वाटी म्हणजेच पन्नास ग्रॅम उडदाची डाळ. ही डाळ देखील व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता इथे घेतलेली आहे थ्री फोर्थ वाटी म्हणजे तीन चतुर्थांश वाटी पंचवीस ग्रॅम अशी तुरीची डाळ. तर इथे सर्व धुतलेले तांदूळ डाळी फॅन खाली घरामध्येच तीन तास छान सुती कापडावरती पसरवून सुकवत ठेवायचे आहे. याला आपल्याला उन्हामध्ये अजिबात वाळवायचं नाहीये. सुती कापडावरती घरामध्येच फॅन खाली घरामध्ये छान वाळवत ठेवा. यातील पाणी छान शोषलं जातं आणि तुमच्या डाळी आणि तांदूळ व्यवस्थितपणे सुकवले जातात. तर छान वेगवेगळे आपल्याला वाळवत घालायचे, कारण भाजताना आपल्याला हे वेगळं यासाठी भाजायचे की प्रत्येक डाळ आणि तांदूळाला भाजण्याचा टायमिंग हा वेगवेगळा असणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने संपूर्ण डाळ आणि तांदूळ छान सुकवून घेतलेले आहेत. आता आपण याची भाजणी बनवून घेणार आहोत. तर यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण सर्वप्रथम तांदूळ भाजून घेणार आहोत. तांदूळाला थोडा जास्त वेळ लागणार आहे कारण क्वांटिटी जास्त असल्यामुळे. तर इथे मी साधारणतः दहा ते बारा मिनिटे तांदूळ मध्यम गॅसवरती छान भाजून घेणार आहे. खमंग असे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. भाजणी खमंग भाजल्या गेली तर चकली छान खुसखुशीत होते, त्यामुळे भाजताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. इथे तांदूळाचा हाताने छान चुरा होते म्हणजे आपली तांदूळ छान भाजून झाले आहेत. भाजणी काढून घेऊयात. आता आपण इथे हरभऱ्याची डाळ आठ ते दहा मिनिटे खमंग भाजून घेणार आहोत. डाळ भाजताना तुम्हाला छान सुवास यायला लागेल, त्याचबरोबर डाळीचा कलर देखील थोडासा खमंग झाला म्हणजे खरपूस झाला की डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे.
आता इथे आपण मुगाची डाळ, एक वाटी मुगाची डाळ घेतली होती, ती छान भाजून घेणार आहोत पाच ते सहा मिनिटे. मुगाच्या डाळीला भाजायला जरा वेळ कमी लागतो. छान खरपूस कलर आला म्हणजे डाळ छान भाजल्या गेलेली आहे. तर ही डाळ देखील आपण भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजणी आपल्याला थंड करण्यासाठी काढून घ्यायची आहे. आता इथे मी उडदाची डाळ घेतली होती, ती देखील चार ते पाच मिनिटे खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला. डाळीचा कलर चेंज झालेला आहे, आपली डाळ छान भाजली गेलेली आहे. आता हिला देखील आपण आपल्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये तुरीची डाळ आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. ही डाळ ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही एक वाटीची डाळ घेऊ शकता. मी अर्धी वाटी घेतली होती, तर तुम्ही त्याऐवजी एक वाटी करू शकता आणि तुरीची डाळ स्किप करू शकता. ही देखील भाजणी आपण काढून घेणार आहोत. आता इथे आपण साबुदाणा घेतोय अर्धी वाटी, साधारणतः पन्नास ग्रॅम साबुदाणा आहे हा. तर हा देखील छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटे. साबुदाणा लगेच भाजून होतो. हा देखील आपण काढून घेऊयात. इथे मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहे. हे पोहे देखील व्यवस्थित आपल्याला छान दोन मिनिटे खमंग भाजून घ्यायचे आहेत. हाताने पोह्याचा चुरा झाला म्हणजे पोहे छान भाजलेले आहेत असे समजून जायचे. आणि ही भाजणी आपण काढून घेणार आहोत. आता मी इथे चार चमचे धने घेते आहे. तर धने देखील आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे देखील लवकर भाजून होतात, तर साधारणतः एक ते दोन मिनिटांमध्ये धने भाजून होतात छान. तर खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत धने देखील. धने पावडर धन्यामुळे छान चकलीला चव लागते. तर धने पावडर न टाकता आपण इथे डायरेक्ट धनेच भाजणीत घेतलेले आहेत. आता इथे एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तर जिरे देखील छान एक मिनिटे खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि भाजणीमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण भाजणी तयार झालेली आहे. आता भाजणी छान थंड होऊ देऊयात. तर इथे मी पाच वाटी तांदूळ घेतले होते. पाच वाटीला बरोबर पाच वाटी डाळी झालेल्या आहेत. तीन वाटी हरभऱ्याची, मुगाची, उडदाची अशा सर्व डाळी आपल्या मिक्स करून पाच ते पाच असे दहा वाटी झालेले आहेत आणि थोडे साबुदाणा आणि पोहे. तर असं टोटल आपला एक किलोची ही भाजणी झालेली आहे. तर ही छान मिसळून घ्यायची आता आपल्याला या स्टेजला. या अगोदर आपण ही एकत्र नव्हती केली, आत्ता दळण्याच्या पूर्वी एकत्र करायची आहे. छान दळून आणायची. एक किलोची भाजणी आपली तयार आहे. तर इथे मी भाजणी छान दळून घेतलेली आहे. आता आपण हिच्या चकल्या करून घेणार आहोत. एक किलोचं प्रमाण असल्यामुळे मी तुम्हाला इथे बरोबर एक किलो भाजणीच्या चकल्या दाखवणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते आपण भाजणीमध्ये छान टाकून घेणार आहोत.
आता आपण इथे मसाले घेऊयात. तर सर्वप्रथम इथे मीठ घेऊयात. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे साधारणतः दोन टीस्पून मीठ घेतलेलं आहे. नंतर तुम्हाला वाटलं कमी आहे मीठ तर तुम्ही ॲड करू शकता, परंतु सुरुवातीला थोडे कमीच टाकायचं म्हणजे खारट होणार नाही. तर इथे मी दोन टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. हे तिखट देखील तुमच्या तिखटाच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे आपण पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर ही हळद थोडीशी टाकायची, जास्त हळद नका टाकू नाहीतर चकली अगदी लाल होते. दोन टीस्पून ओवा घेतलेला आहे. ओवा छान हातावरती क्रश करून घ्यायचा म्हणजे त्याला छान सुवास येतो आणि नंतर तो या भाजणीमध्ये आपल्याला छान ॲड करून घ्यायचा आहे. आता हाताच्या साहाय्याने संपूर्ण मसाले पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे संपूर्ण पिठामध्ये ते मसाले छान एकजीव होतील आणि आपल्याला छान चविष्ट चकली याची मिळेल. तर एक वाटी तेल घेतले मी इथे मोहनासाठी. लक्षात घ्या, मोहन करताना छान कडकडीत मोहन करून घ्यायचं आहे. तेलाचे प्रमाण एक वाटी घेतलेले आहे मी, यापेक्षा जास्त घेतले तर चकली लवकर ठिसूळ होते आणि तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते आणि कमी झाले तर चकली तेवढी कुरकुरीत होत नाही, कडक होण्याची शक्यता असते. म्हणून तेलाचे प्रमाण व्यवस्थितच घ्यायचे आहे. आता तेल छान पिठामध्ये व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं थंड झालं की मग हाताच्या साहाय्याने संपूर्ण पिठामध्ये तेलाचे मोहन छान अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, संपूर्ण पिठामध्ये तेल छान एकजीव होऊन जाईल आणि चकली छान स्वादिष्ट आणि खुसखुशीत होण्यास मदत होईल. तर इथे बघू शकता मोहन छान झालेलं आहे आपलं. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी एका भांड्यामध्ये सहा ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी अगदी छान उकळून घ्यायचे नाहीये, फक्त आपल्याला गरम करायचे आहे. गरम पाण्याच्या साहाय्याने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. बरेच जण उकड देखील काढतात, परंतु आपण तेलाचे मोहन घेतले तर उकड नाही काढली तरी काही आवश्यकता नाही. तर इथे छान मी व्यवस्थित गरम पाण्यामध्ये पीठ मळून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता थोडे थोडे करत पाणी टाकायचं आहे. इथे मला पाणी आणखीन लागणार आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी वाढवू शकता. तर इथे मी अजून चार ग्लास पाणी वाढवून घेतलेलं आहे. असे टोटल मला दहा ग्लास पाणी लागलेलं आहे पीठ मळून घेण्यासाठी. एक किलोची भाजणी असल्यामुळे पाण्याची क्वांटिटी देखील आपल्याला इथे जास्त लागलेली आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही तुमचं पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, मी पीठ झाकून ठेवलेलं आहे. आता आपण चकली तळण्यासाठी तेल गरम करून घेणार आहोत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोवर आपण साचा तयार करून घेणार आहोत. साच्यामध्ये चकलीचं पान बसवून घ्यायचं आहे आणि तेलाने साचा छान ग्रीस करून घ्यायचा आहे, म्हणजे चकली पाडताना आपल्याला त्रास होणार नाही, व्यवस्थितपणे सहजरीतीने चकली पडते. आता इथे मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, त्याला छान पाण्याने चोळून घेतलेला आहे आणि हा गोळा आता आपल्याला चकली बनवण्यासाठी साच्यामध्ये घालायचा आहे.
इथे बघू शकता अशा पद्धतीने मी साचा भरून घेतलेला आहे. आता इथे आपण चकली पाडून घेणार आहोत. तर इथे एका पेपरवरती म्हणजेच ॲल्युमिनियमच्या फॉईलवरती मी चकली तयार करून घेणार आहे, म्हणजे तळताना चकली उलटताना त्रास होत नाही. तर तुम्ही कुठलाही पेपरचा तुकडा घेऊ शकता किंवा डिरेक्टली चकली तुमच्या प्लेटवरती करू शकता. तर अशा पद्धतीने चकली तयार करून घ्यायची आहे. मी साधारणतः इथे मध्यम आकाराच्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चकलीचा आकार कमी जास्त करू शकता. मोठी हव्यास मोठी करू शकता, लहान हवी असेल तर लहान करू शकता. मी इथे साधारणतः मध्यम आकाराची चकली केलेली आहे. तर आता आपलं तेल देखील छान गरम होत आलेलं आहे आणि आपण चकली तळून घेणार आहोत. तेल छान गरम झालेलं आहे. गरम तेलामध्येच चकली सोडायची आहे, लक्षात घ्या. तेल गरम झालेलं नसेल आणि तुम्ही लगेच चकल्या त्यात सोडल्या तर चकली तुटण्याचीच म्हणजेच विरघळण्याची शक्यता असते. म्हणून छान तेल गरम झाल्यानंतरच तुम्हाला चकली तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी छान पलटत खरपूस तळून घ्यायचे आहेत. माझ्या संपूर्ण चकल्या बनवून झाल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता चकली छान खुसखुशीत झाली आहे, आतून देखील पोकळ झालेली आहे. तर अशा पद्धतीने एक किलो प्रमाणात दिलेली ही भाजणी होती आणि त्याच्या चकल्या मी बनवलेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.